नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार विक्रम सावंत यांच्या शुभ हस्ते जत तालुक्यातील 7 कोटी 9 लक्ष रुपयेच्या कामाचा शुभारंभ. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून जत तालुक्यातील मल्लाळ, बिरनाळ, तिप्पेहळ्ळी, वायफळ आणि जत शहरातील विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते आज दिनांक 13 मार्च 2024 रोजी पार पडला. यावेळी जत तालुक्यातील मल्ल्याळ येथील जत ते मल्ल्याळ डांबरी रस्त्यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी 25-15 योजनेतून 35 लाखांचा निधी मंजूर करून आणला. तसेच मल्ल्याळ येथील गविसिद्धेश्वर मंगल कार्यालय ते अहिला चौक रस्ता मुर्मीकरण कामासाठी 5 लक्ष, मल्ल्याळ गावामधील सभामंडप कामासाठी 10 लक्ष, जत येथील क्रीडा संकुल संरक्षण भिंत कामासाठी 11 लक्ष, जत पोलीस ठाणे बीट हवालदार बसण्यासाठीच्या हॉलकरता 25 लक्ष, विद्यानगर येथील उद्यान संरक्षण भिंतीसाठी 10 लक्ष, चर्मकार वसाहत येथील हराळे समाज कमान ते किरण शिंदे घर रस्ता डांबरीकरण कामासाठी 8 लक्ष रुपये, जत स्मशानभूमी सुशोभीकरण कामासाठी 25 लक्ष रुपये, गंधर्व ओढा सीडी वर्क कामासाठी 30 लक्ष रुपये, गोंधळी समाज सामाजिक सभागृह कामासाठी 15 लक्ष रुपये, जत शहरातील लिंगायत स्मशानभूमी अंतर्गत रस्ता डांबरीकरण कामासाठी 10 लक्ष, बिरनाळ येथील बाबाजी अप्पा देवस्थान समोर सभामंडप बांधणे 8 लक्ष रुपये, सुखा गावडे घर ते अरुण लोखंडे घर रस्ता खडीकरण मुर्मीकरण कामासाठी 10 लक्ष, तिप्पेहळी येथील तिप्पेहळी कोसारी गुळवंची रस्त्यासाठी 2 कोटी 67 लक्ष रुपये, वायफळ येथील मंगळवेढा पारे वायफळ जत बेळूर रस्त्यासाठी 2 कोटी 42 लक्ष रुपये असा एकूण 15 कामांसाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी 7 कोटी 9 लक्ष रुपये इतका मोठा निधी मंजूर करून आणला. या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब तात्या कोडक, मारुती पवार, नाथा पाटील, लक्ष्मण ओलेकर, विलास हराळे, अवधूत भोसले, शिवाजी बंडगर, पांडुरंग पाटील, मारुती लोखंडे, निलव्वा चव्हाण, औडाबापू भोसले, शिवाजी कर्वे, प्रवीण निकम, रमेश कोळेकर, सुभाष मासाळ, निलेश बामणे, परशुराम मोरे, आकाश बनसोडे, दिनेश जाधव, अतुल मोरे, राजेंद्र माने, सनी महाजन, सचिन कलाल, शिवकुमार तंगडी, पिंटू वनमाने, विजय बिराजदार, हरी शेटे, सुमित जगधणे, तुकाराम माळी, संदीप सलीम पाच्छापुरे, दीपक कोळी, विशाल कांबळे, यशवंत चव्हाण, संतोष कोळी, रमेश साबळे, सुनील साबळे, नामदेव यादव, शिवाजी सरगर, शहाजी शिंदे, नंदकुमार सूर्यवंशी, संजय शिंदे यांच्यासह सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित होते.